मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवरती मंगळवारी SIT पोलिसांनी मोक्का लावला आणि चर्चा सुरू झाल्या त्या म्हणजे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या. खरं तर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात जेव्हापासून वाल्मिक कराडचं नाव हे मास्टरमाइंड म्हणून समोर आलंय तेव्हापासूनच धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरून हटवा अशी मागणी होतीये. कराड आणि धनंजय मुंडेंच्या असलेल्या संबंधांमुळे या चर्चांना जोर मिळाल्याचं दिसतं. त्यामुळे तपास हा निष्पक्ष व्हावा आणि पोलिसांना गुन्ह्याच्या आणखीन खोलात जाता यावं या उद्देशानं बीडमधला मुंडे विरोधी गट हा धनंजय मुंडेंचा राजीनामा सातत्याने मागत होता. पण त्यावेळी धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी. जोपर्यंत धनंजय मुंडेंचा आणि या सगळ्या प्रकरणाचा काही संबंध सापडत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाणार नाही असं अजितदादांनी स्पष्ट म्हटलं होतं. तर या प्रकरणात राजकारण आणू नये असा Fadnavis आंचा रोख होता. पण या सगळ्याला आता वेगळंच वळण मिळाल्याचं पाहायला मिळतंय. कारण मंगळवारी वाल्मिक कराडवरती चक्क SITने मोक्का लावलाय आणि आता मात्र धनंजय मुंडेंवर राजीनाम्याची टांगती तलवार आली आहे असं म्हटलं जात आहे. खरं तर मुंडेंच्या जवळचा असल्यानं इतके दिवस वाल्मिक कराडला वाचवलं जात आहे अशा चर्चा होत्या. पण आता थेटपणे कराडवरती मोक्का लागलेला आहे. दुसरीकडे अजितदादांनी धनंजय मुंडेंच्या अपरोक्ष बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी ही बरखास्त केली आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोदींची महायुतीच्या आमदारांसोबत मुंबईला बैठक असताना धनंजय मुंडे मात्र परळीला गेलेत. या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर आता धनंजय मुंडेंची विकेट पडणार आणि त्यांचं मंत्रीपद जाणार असं म्हटलं जात आहे. पण खरंच वाल्मिक कराडवरती मोक्का लागल्यामुळं धनंजय मुंडेंचं मंत्रीपद हे धोक्यात आलंय का? आलं असेल तर त्यामागची कारणं कोणती आहेत, घटना कोणत्या आहेत, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. खरं तर 22 दिवस गायब असलेला वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंच्या पाठिंब्यामुळेच फरार आहे अशा चर्चा राज्यभर होत होत्या. दरम्यानच्या काळात तो अगदी नागपूरला लपून बसलाय असंही बोललं गेलं. इकडं धनंजय मुंडेंनी सुद्धा प्रकरण जास्ती चिघळायला लागल्यावर कराड हा आपल्या जवळचा आहे अशी कबुली माध्यमांना दिली. पण या सगळ्या प्रकरणात ट्विस्ट हा तेव्हा आला जेव्हा वाल्मिक कराडनं सरेंडर व्हायला 31 डिसेंबरचा दिवस निवडला. कारण आदल्याच दिवशी म्हणजे 30 तारखेला मुंडे Fadnavis आंना जाऊन भेटले होते आणि हे प्रकरण हाताबाहेर जाऊ नये यासाठी कराडला सरेंडर व्हायला सांगण्यात आलंय अशा चर्चा तेव्हा झाल्या. विशेष म्हणजे फरार असलेला वाल्मिक कराड हा परळी, पुणे अशा शहरांमध्ये मोकाटपणे फिरत असून सुद्धा तो पोलिसांना कसा सापडला नाही यावरनं पोलीस प्रशासनावर सुद्धा प्रश्न उपस्थित झाले. कराडला सरेंडर नंतर लगेचच 14 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. त्यानंतर सुदर्शन घुले सापडला, विष्णू चाटेनं खंडणीची कबुली दिली आणि वाल्मिक कराडचे व्हॉइस सॅम्पल सुद्धा घेण्यात आले. थोडक्यात मस्साजोग प्रकरणात SIT आणि CIDच्या तपासाने कराडच्या अटकेनंतर वेग पकडला. पण 14 जानेवारीपर्यंत असणारी कराडची कोठडी संपली आणि आता कराडला जामीन मिळणार का, तो सुटणार का अशा चर्चा झाल्या.
पण खरा खेळ इथंच सुरू झाला. इकडं न्यायालयानं कराडची पोलीस कोठडी नाकारली आणि त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आणि मग लगेचच एसआयटीने आपला दुसरा हातचा डाव टाकत हत्येच्या कटाचा आरोप करत इतर 8 आरोपींसह वाल्मिक कराडवर मोक्काच लावला. लगेचच त्याला ताब्यात घेण्यात आलं. खरं तर आतापर्यंत खंडणीच्या गुन्ह्यात असणारा वाल्मिक कराड आता खुनाच्या गुन्ह्यात अडकलाय. थोडक्यात आता ज्या काही घडामोडी घडतायत त्यामुळं फक्त कराडच नाही तर धनंजय मुंडे यांच्या सुद्धा अडचणी वाढल्यात असं मात्र स्पष्ट होताना दिसतंय. वाल्मिक कराडवर मोक्का लागल्यानं धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदावर आता जास्तच टांगती तलवार आली आहे असं म्हणण्याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी वर केलेले हात. खरं तर संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर जेव्हा सर्वपक्षीय नेत्यांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली तेव्हा अजितदादांनी जोपर्यंत धनंजय मुंडेंच्या विरोधात सबळ पुरावे सापडत नाहीत तोपर्यंत आपण काहीही करणार नाही हे स्पष्ट सांगितलं. खरं तर महायुतीचं सरकार स्थापन झाल्यावर अजितदादा हे मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्यास राजी नाहीयेत असं म्हटलं गेलं. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या आग्रहाखातर या सगळ्या प्रकरणात अजितदादा तयार झाले आणि मुंडे मंत्री झाले अशाही चर्चा तेव्हा झाल्या. असं असून सुद्धा शब्दाचे पक्के असणाऱ्या दादांनी धनंजय मुंडेंची या सगळ्या प्रकरणात सुरुवातीला पाठराखण केली. पण वाल्मिक कराडवर आता मोक्का लागल्यावर दादांनी मात्र धनंजय मुंडेंना योग्य तो संदेश द्यायला सुरुवात केली आहे असं बोललं जात आहे. कारण अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरेंनी बीडच्या राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी ही बरखास्त करून टाकली आहे. तालुका अध्यक्ष असलेला विष्णू चाटे याच्या अटकेनंतर आणि ज्या पद्धतीनं बीडच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांवर आरोप झालेत त्या सगळ्या प्रकरणी होत असलेली बदनामी पाहता ही कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. आता या बीडच्या कार्यकारिणीवर प्रभाव कुणाचा होता तर धनंजय मुंडेंचा. त्यामुळे बीडची अजित पवार गटाची कार्यकारिणी बरखास्त करत धनंजय मुंडेंना अजितदादांनी योग्य तो मेसेज दिलाय असं बोललं जात आहे. दुसरीकडे इतके दिवस वाल्मिक कराडला वाचवलं जातंय, त्याच्यावरती मोक्का मात्र लावला जात नाहीये, त्याला खुन्याच्या गुन्ह्यात घेतलं जात नाहीये असे आरोप होत असणाऱ्या वाल्मिक कराडवर काल एसआयटीने मोक्का लावलाय. त्यामुळं गृहमंत्री आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा आता धनंजय मुंडेंना पाठीशी घालणं सोडून दिलंय आणि आपला मेसेज दिलाय असा चर्चा आहे. पण प्रश्न असा आहे, ज्या धनंजय मुंडेंना मंत्रीपद हे फडणवीसांमुळे मिळालं ते फडणवीस हे धनंजय मुंडेंविरोधात कारवाई कसे करतील? तर सध्या चालू असलेल्या चर्चांनुसार devendra fadnavis यांच्यावर केंद्राकडनं या प्रकरणात प्रेशर निर्माण झालंय. स्वतः केंद्र सरकार मस्साजोगमध्ये झालेल्या घडामोडींची माहिती घेत आहे आणि त्यामुळेच फडणवीस सुद्धा प्रसंगी धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला लावू शकतात असं म्हटलं जात आहे. याच संदर्भात घडलेली आणखी एक गोष्ट म्हणजे आज राज्यामध्ये महायुतीचं बहुमतातलं सरकार आल्यावर सगळ्या आमदारांना एकत्रितपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिल्यांदाच भेटतायत. त्यासाठी आमदारांसोबत मोदींची बैठक होतीये, पण ही बैठक मुंबईला असताना धनंजय मुंडे मात्र परळीला गेलेत.
यातनच धनंजय मुंडेंना योग्य ते मेसेज हा Fadnavis आणि अजितदादांनी दिल्याचं बोललं जातंय. त्यात मुंडेंनी पहाटे कराडच्या कुटुंबाची भेट घेतल्याची बातमी काही माध्यमांनी लावली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आता धनंजय मुंडेंविषयी अजितदादा आणि devendra fadnavis हेच विरोधात गेलेत, त्यामुळे त्यांचा राजीनामा होऊ शकतो असं म्हणता येतं. वाल्मिक कराडवर मोक्का लागल्यानं धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदावर टांगती तलवार आहे असं म्हणण्याचं दुसरं कारण आहे ते म्हणजे आता हे प्रकरण जास्त चिघळलं तर सरकारला हे परवडणार नाहीये. दोनच दिवसांपूर्वी संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी हत्येचा तपास योग्य त्या पद्धतीनं होत नाही म्हणून पाण्याच्या टाकीवर चढत आंदोलन केलं. याला प्रत्युत्तर म्हणून परळीमध्ये वाल्मिक कराड यांचे समर्थक रस्त्यावर उतरले. मंगळवारी वाल्मिक कराडच्या आईनं म्हणजे पारुबाई कराड यांनी परळी शहर पोलीस स्टेशन पुढे आंदोलन केलं. त्यांची तब्येत सुद्धा बिघडली. यातनच परळी बंदची हाक देण्यात आली. त्या दरम्यान वाल्मिकवरती मोक्का झाल्यानंतर परळीमधलं वातावरण चिघळल्याचं पाहायला मिळतंय. दिवसेंदिवस लोकांमधला असंतोष वाढतोय. अशा परिस्थितीत लोकप्रतिनिधीला जबाबदार धरत मुंडेंना मंत्रिपदावरनं पायउतार होण्यासाठी सांगितलं जाऊ शकतं असं म्हटलं जातंय. थोडक्यात हे प्रकरण दिवसेंदिवस चिघळत आहे. यातनं बीड जिल्ह्यात टोकाची जातीय तीव्रता सुद्धा वाढतीये असं चित्र दिसतंय. त्यामुळे हे प्रकरण राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या शांत ठेवण्यासाठीच मुख्यमंत्री devendra fadnavis Dhananjay मुंडेंचा राजीनामा घेतील अशा चर्चा होत आहेत. धनंजय मुंडेंचा राजीनामा पक्का होताना दिसतो याचं तिसरं कारण दिसतं ते म्हणजे राजकीय दबाव. खरं तर संतोष देशमुखांची हत्या झाल्यापासून जे कोणी आरोपी असतील त्यांना फाशी देण्यात यावी असं धनंजय मुंडे वक्तव्य करतात, पण वाल्मिक कराडवर मात्र मुंडे चुप्पी साधून राहतात असा आरोप त्यांच्यावर झालाय. आता हिवाळी अधिवेशनाच्या वेळी धनंजय मुंडेंनी माध्यमांपुढे येत वाल्मिक कराड आपले निकटवर्ती आहेत अशी कबुली दिली. त्यात भाजप आमदार सुरेश धसांनी तर वाल्मिक कराड आणि मुंडे हे व्यावसायिक भागीदार असल्याचे आरोप लावले. दुसरीकडे आवादा पवनचक्कीच्या खंडणी प्रकरणावरनं संतोष देशमुखांची हत्या झाली आहे असं दिसतं. या खंडणीच्या प्रकरणात धसांनी धनंजय मुंडे सुद्धा सहभागी असल्याचं आणि खंडणीची डील ही धनंजय मुंडेंच्या सातपुडा या निवासस्थानावर झाल्याचं माध्यमांना सांगितलं होतं. आता धनंजय मुंडेचा या सगळ्या प्रकरणात काही रोल आहे की नाही हे SITच्या चौकशीतनं बाहेर येईलच, पण या सगळ्यांमुळे धनंजय मुंडेंविरोधात मोठ्या प्रमाणात पॉलिटिकल प्रेशर वाढल्याचं बोललं जातंय. मधल्या काळात मनोज जरांगेंनी सुद्धा थेटपणे धनंजय मुंडेंचं नाव घेत जातीय तेढ वाढवण्याचे आरोप केले होते. या सगळ्या प्रकरणात भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने सुद्धा लक्ष घातल्याचं म्हटलं जातंय. हे प्रकरण अमित शहांच्या पर्यंत गेल्यानं मुंडेंवरती वाढता दबाव आहे. त्यामुळे विरोधकांसोबतच सत्ताधारी आमदार आणि मोठे नेते यांनी केलेली राजीनाम्याची मागणी आणि थेटपणे दिल्लीच्या केंद्रीय नेतृत्वापर्यंत गेलेलं हे प्रकरण यामुळे मुंडेंवरती राजीनाम्याचं आता पक्क प्रेशर क्रिएट झालंय. थोडक्यात आतापर्यंत वाल्मिक कराड हा खुनाच्या प्रकरणात येत नव्हता तोपर्यंत धनंजय मुंडे सेफ होते, पण आता खुनाच्या प्रकरणात कराडवरती मोक्का लागल्यानं मुंडेंच्या सुद्धा अडचणी वाढल्यात. त्यात Fadnaviसांपासून ते दादांनी सगळ्यांनी आता या प्रकरणातनं हात काढून घेत कारवाईला सुरुवात केली आहे. त्यामुळे मुंडेंच्या मंत्रिपदाच्या खुर्चीवर टांगती तलवार आहे हे फिक्स आहे.
तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंचा राजीनामा लवकरच होईल का? याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.